सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. ग सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. बघती माझ्या जीवा भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. ग दीर माझा भाव समान, नणंद माझी बहिणी प्रमाण. अग दीर माझ भाव समान, नणंद माझी बहिणी प्रमाण. दुःख कळत माझ्या जावाला, माझ्या जावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.